आज आपण बनवणार आहोत खमण ढोकळ्याचे सहा महिने टिकणारे पीठ. मी तुम्हाला ढोकळा पण बनवून दाखवते. आता त्यासाठी साहित्य काय घेतले तर हे सव्वा किलो रेशनचे तांदूळ घेतले, त्यांना निवडून घेतले, त्यांना स्वच्छ तीन पाण्याने धुतले आणि पंख्याखाली वाळवले. त्याच्यानंतर घेतली आहे साडेसातशे ग्राम चणा डाळ. त्याच्यानंतर घेतली आहे शंभर ग्राम उडीद डाळ, एक पाव साखर, ही मी ना जाड साखर मिक्सरमधनं बारीक करून घेतली, पन्नास ग्राम मीठ, पन्नास ग्राम खायचा सोडा आणि पन्नास ग्राम सायट्रिक ॲसिड लिंबू पावडर. एवढं साहित्य हे लागतं पीठ बनवायला. आता मी पीठ बनवून आणलं आहे, मी ते पुढची कृती तुम्हाला दाखवते. तर हे ना पीठ बनवून आणलं आहे मी, हे बघा तीन नंबरची चाळण लावून हे पीठ दळून आणलं आहे. हे मी ह्या कढईमध्ये काढते. ह्या सगळ्या साहित्याचं ना सगळं पीठ दोन किलो होतं. त्याच्यामध्ये ही एक पाव साखर, पन्नास ग्राम मीठ, पन्नास ग्राम खायचा सोडा आणि पन्नास ग्राम सायट्रिक ॲसिड लिंबू पावडर, हे सगळं आपण टाकलं. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. चांगलं एकजीव व्हायला पाहिजे ते. हे आता मी चांगलं <coughs> मिक्स करून घेतलं आहे बघा. आता काय करायचं, तुमच्याकडे कोणती पण चाळण असेल ना, आता मी तर गहू गाळायची चाळण घेतली बघा. त्या गहू गाळायच्या चाळणीने हे पीठ गाळायचं. का तर सगळीकडे ते साखर मीठ सगळं व्यवस्थित लागावं म्हणून एक चाळण मारून घ्यायची त्याला.
असं पूर्ण पीठ सगळं चाळून घ्यायचं, काय वेळ लागत नाही. गव्हाची गाळण आहे त्याच्यामुळे पटापट चाळून. हे बघा, असं चाळून घ्यायचं पूर्ण पीठ. आता हे चांगलं एकजीव झालं आहे. हे बघा, याला म्हणा प्लास्टिक पिशवीत चांगलं पॅक करून भरून ठेवायचं. आता आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे बघा. हे ह्याच्यामध्ये कुकरची जाळी टाकली, दोन ग्लास पाणी टाकलं आहे. ते पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर पीठ कालवायचं, म्हणजे कसं ते एकदम फसफसून येतं. प लगेच पाणी गरम असलं, वाफ येत असली तर पटकन ढोकळा होतो. आता बघा, आपण ना ही एक वाटी घेतली आहे. हे पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळेल उकळेल आता थोड्या वेळात. आता ही एक वाटी घेतली, ह्याच वाटीने एक वाटी पीठ घेऊ आपण. हेच पीठ घेते बघा मी. अशी सपाट भरून घेतली. हे बघा, एक वाटी पीठ घेतलं, हे पातेलं आहे, ह्याच्यात हे टाकलं. तर एक वाटी पाणी, त्याच वाटीने एक वाटी पाणी. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा आम्ही टाकतो, तुम्हाला टाकू वाटलं तर टाक. हे मस्त असं मिक्स करायचं पटापट, एकाच बाजूने असं. हे बघायला बुडबुडे आलेत ना आता. आता हे हे तेल लावलं आहे कुकरच्या भांड्याला, ह्याच्यामध्ये मी टाकते. हे बघा, हे वाफायला ठेवते आता. पाणी उकळलं आहे बघा आपलं, वाफायला ठेवलं. ते झाकण ठेवून द्यायचं. अगदी पाच मिनटामध्ये ढोकळा तयार होतो. करून बघा तुम्ही, खूप छान लागतो ढोकळा. गुजरातला मिळतो ना असा छान ढोकळा लागतो. हे बघा कसा मस्त फुगून आलाय. आता सुरीने बघायचं आपण, नाही झाला अजून. हे बघा असं पीठ लागलं ना तर नाही झाला, होऊ द्यायचं अजून. होईल एक दोन मिनटात तयार होईल. हे बघा आता हा ना मस्त फुललाय ढोकळा. सुरी खो अशी लावून बघायची, छान झालाय. आता गॅस बंद करू आपण, याला काढू बाहेर. याला थोडं गार होऊ द्यावं लागेल. गार झाल्यावर त्याचे पीस छान पडतात. थोडं गार होऊ देऊ आपण ह्याला. हे बघा हा ढोकळा मस्त फुललाय. हे सुरी लावून मी बघितलं ना म्हणून ते होल आहेत. हे बघा आता सुरीने मी त्याला असं करून घेते. गरम आहे ना ते, जरा गार होऊ द्यायला पाहिजे. हे बघा ढोकळा, त्याचे मस्त असे पीस पाडायचे.
आता ना मोहरीचा तडका देऊ आपण ह्याला. एकदम मऊ बघा, एकदम मऊ ढोकळा पंचे. हे बघा, हे बघा, आता तेल गरम केलं, याच्यामध्ये मोहरीचा तडका देऊ आपण. गॅस बंद करते. हे बघा, खूप छान ढोकळा होतो, तुम्ही नक्की करून बघा बघा. अगदी पिठापासनं मी ढोकळा बनवण्यापर्यंत तुम्हाला दाखवले. फक्त प्रमाण चुकवू नका. किराणा दुकानातनं जेव्हा घ्याल तेव्हा ते तेच प्रमाण त्याला सांगा, तसंच प्रमाणात घ्या. आता आपण याच्यात काढू हा ढोकळा. हे बघा, एकदम मऊ कापसासारखा मऊ ढोकळा झाला आहे बघा. त्याला ना मोहरीचा तडका द्यायचा. आम्ही याला ना खमण बोलतो, खमण. इकडे ढोकळा बोलतात, आम्ही खमण बोलतो, खमण. हे बघा, आता याच्यावर ना आपण बारीक शेव टाकू. हे बघा, बारीक शेव, कांदा. तुम्हाला कांदा आवडत असेल तर टाका, पण कांदा टाकल्याने छान लागतो. आणि कोथिंबीर, पुन्हा थोडीशी बारीक शेव टाक. बघा, आणि असं थोडं पसरवून दे. कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.